एक महत्त्वाची अपडेट सामनाच्या अग्रलेखातून राज्य सरकारवरती टीका करण्यात आली आहे. जनहिताची कोणतीच कामं होत नाहीत, सरकारमध्ये रोज फक्त कुरघोड्या कुरबुरी अशी कूची बाराखडी सुरू आहे, अशी टीका आजच्या सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलेली आहे. सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. महाराष्ट्रात सध्या सरकारमध्ये जनहिताची कोणतीच कामं होताना दिसत नाहीत, कारण सत्ताधाऱ्यांना फक्त स्वहिताची काळजी आहे आणि त्यातून रोजच एकमेकांची उणीदुणी काढली जात आहे. कोणी श्रीनगरला जाऊन बसताय, कोणी कोणाची जनाची मनाची काढताय. सरकारमध्ये रोज फक्त कुरघोड्या कुरबुरी अशी कूची बाराखडी सुरू आहे. हे सरकार जनतेचं आहे असं सत्ताधारी म्हणत असले तरी हे नाराजांचं सरकार आहे. सत्ताधारीही नाराज आणि जनता देखील. सत्ताधाऱ्यांमध्ये कोणी नाराजीच्या छटा दाखवित आहे तर कोणी नाराजीच्या जटा आपटत आहे. आणखी एक महत्त्वाची